नमस्कार, Ashwini Annapurna kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बनवतोय मस्त असा परफेक्ट रवा केकची रेसिपी. तर ह्या केकवरून तुम्हाला अंदाज आलाच असेल आपला केक किती मस्त असा मऊ लुसलुशीत एकदम स्पॉन्जी जाळीदार तयार झालेला आहे. अतिशय सोपी रेसिपी आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. अगदी तुम्ही पहिल्यांदाच जरी हा बनवला ना, 100 नाही तर 200% परफेक्ट असा हा केक तयार होणार आहे. कट केल्यावरून तर तुम्हाला अंदाज आलाच असेल किती मस्त हा केक तयार झालेला आहे. बऱ्याचदा केक जेव्हा बनवतो ना, हा व्यवस्थित शिजला जात नाही आणि अगदी घरातल्याच साहित्यामध्ये आज आपण हा केक तयार करणार आहोत. अजिबात जास्त काही झंझट नाही, मेहनत नाही. मी तुम्हाला कपाचंही मेजरमेंट दिलेलं आहे आणि वजनीसुद्धा मेजरमेंट सांगणार आहे, त्यामुळे केक बिघडण्याचे चान्सेस अजिबातच नाही. चला तर मग लगेचच वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी, सिंपल, सोपी आहे आणि त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. इतका सोपा केक आहे की अगदी सहज कोणीही बनवू शकता आणि आपल्या घरातल्या साहित्यामध्ये हा तयार होणार आहे. तर त्यासाठी 1 कपभर साखर घेतलेली आहे आणि वजनी म्हणाल तर बरोबर 150 ग्रॅम आहे. आता मेजरिंग कप असेल तर नक्की तुम्ही इथे मेजरिंग कप घ्या किंवा घरातली वाटी फिक्स करा. आता इथे मी बरोबर अर्धा कप तेल घेतलेलं आहे, वजनी म्हणाल तर 100 ग्रॅम आणि सेम त्याच कपाने 100 ग्रॅम आपल्याला फ्रेश दही घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, दही घेताना जास्त आंबट घेऊ नका, फ्रेश दह्याचाच वापर करायचा आहे, नाहीतर ना आपल्या केकमध्ये दह्याची आंबट चव उतरेल आणि खाताना सुद्धा तो व्यवस्थित लागणार नाही. तर त्यासाठी शक्यतो फ्रेश दह्याचा वापर करायचा आहे. छान मिसळून घ्यायचं आहे. छान अशी आपल्याला स्लरी या ठिकाणी तयार करून घ्यायचं आहे. मिश्रण तयार झालं की लगेच सेम कपाने बरोबर इथे मी 250 ग्रॅम, वजनाने 250 ग्रॅम घेतलेला आहे, कपाने म्हणाल तर 2 कप इथे मी बारीक रवा घेतलेला आहे. रवा आपल्याला बारीकच घ्यायचा आहे, जर जाड असेल तर तो मिक्सरला फिरवून घ्या. आता इथे टीस्पून, जो आपल्याकडे टीस्पून असतो किंवा जो पोहे खाण्याचा चमचा असतो ना, त्याने बरोबर 2 चमचे आपल्याला बेकिंग पावडर घ्यायची आहे आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा म्हणजे खायचा सोडा घ्यायचा आहे. इथे मी टीस्पून घेतलेला आहे, टेबलस्पून घेतलेलं नाही. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहे ना त्या बिघडला तर आपला केक बिघडण्याची शक्यता आहे, तर त्यासाठी ह्या गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. आता सुरुवातीला मिक्स करून घेतल्याच्या नंतर इथे मी 1 कपभर कोमट दूध घेतलेलं आहे. आता यातलं आपल्याला किती लागणार आहे तेही मी तुम्हाला पुढे जाऊन सांगते, कारण सुरुवातीचं मिश्रणसुद्धा थोडंसं पातळ होतं. तर 1 कपामधलं अर्ध कप मिश्रण यामध्ये मी घातलेलं आहे, अर्ध कप उरलेला आहे. हा रवा भिजल्याच्या नंतर आवश्यकता लागली तर आपण अजून दूध यामध्ये वापरूया. आता हे 10 मिनिटं तरी आपल्याला रेस्ट होण्यासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे, म्हणजे रवा छान फुलतो. तोपर्यंत काही पूर्वतयारी आपल्याला करावी लागणार आहे. इथे माझ्याकडे केकचा टीन आहे, तुम्ही याला पातेल्यात बनवू शकता किंवा कुकरच्या भांड्यामध्ये सुद्धा बनवू शकता. जे भांडं अवेलेबल असेल त्यामध्ये तुम्ही बनवून घेऊ शकता. त्याला तेलाने ग्रीस करायचं. आता इथे मी बटर पेपर ठेवलेला आहे, तुम्ही नुसता मैदा डस्ट करून घेतला ना तरीही चालेल. त्यानंतर त्यानंतर इथे मी टुटी फ्रुटी घेतलेली आहे. त्यामध्ये साधारणतः 1 चमचा आपल्याला मैदा किंवा गव्हाचं पीठ टाकून थोडीशी अशी याला कोरडी करून घ्यायची आहे. आता हे सुद्धा साईडला ठेवून देऊया. एक 10 ते 15 मिनटं हे मिश्रण छान असं रेस्ट दिल्याच्या नंतर हे बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे, कारण रवा छान फुललेला आहे. आता यामध्ये ना थोडंसं आपल्याला दूध वापरावं लागणार आहे. तर हे पहा, बऱ्यापैकी हे घट्ट झालेले आहे. रवा छान फुलल्यामुळे हे घट्ट झालेलं आहे. तर आता यामध्ये साधारणतः पाव कप आपल्याला दूध वापरावं लागणार आहे. तर मी इथे साधारणतः पाव कप म्हणजे टोटल आपल्याला हे मिश्रण भिजवण्यासाठी बरोबर 0.75 कप एवढं दूध लागलेलं आहे. तुम्ही हे मिश्रण पाण्यामध्येही भिजवू शकता, परंतु दुधाची जी चव आहे ना ती खूप छान येते, त्यामुळे मी ते तुम्हाला सजेस्ट करेल की पाण्याऐवजी ना तुम्ही इथे दूधच वापरा. तर हे पहा, अशा पद्धतीचं रिबन कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर मिश्रण तयार झालेलं आहे. आता यामध्ये ना मी एक पाव चमचाभर इथे व्हॅनिला इसेन्स किंवा तुमचं आवडीचं इसेन्स तुम्ही यामध्ये मिसळू शकता. शक्यतो जो हा रव्याचा केक असतो ना यामध्ये व्हॅनिला इसेन्स छान लागतं, किंवा तुम्हाला इतर कुठल्या फ्लेवरचा केक हवा असेल तर ते इसेन्स तुम्ही यामध्ये मिसळू शकता. ते सुद्धा छान मिसळून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण सुरुवातीला जी टुटी फ्रुटी डस्ट करून घेतलेली होती मैद्यामध्ये ती सुद्धा टाकून घेऊया. अर्धी टाकून घेऊया, अर्धी वरतून गार्निशिंगसाठी ठेवूया. आता यामध्ये जर तुम्हाला ड्रायफ्रूट घालायचे असेल ना तर ते सुद्धा घालू शकता, ते सुद्धा छान लागतात. तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट किंवा नुसते प्लेन केक जर तुम्हाला हवा असेल चहा, संध्याकाळच्या चहासोबत खाण्यासाठी तर तुम्ही तसाही बनवू शकता. आता लगेचच हे मिश्रण ह्या टीनमध्ये ओतून घेऊया. आता हे मिश्रण आपण जेव्हा टीनमध्ये ओतू ना तर साईडला आपल्याला कढाई अगोदरच प्री हीट करण्यासाठी ठेवायची आहे, किंवा तुम्ही जर ओव्हनमध्ये करणार असाल ना तर ते सुद्धा 10 मिनटं प्री हीट करून घ्यायचं आहे. वरतून टुटी फ्रुटीसुद्धा टाकून घेऊया. आता प्रत्येकाकडे ओव्हन असेलच असं नाही, तर त्यासाठी ना हा केक आपण कढाईमध्येच बनवणार आहोत. कढाईमध्ये सुद्धा ओव्हनपेक्षाही भारी केक तयार होतो. फक्त आपल्याला काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. फक्त जसं आपण ओव्हन प्रीहीट करून घेतो ना तसं आपल्याला कढाईसुद्धा 10 मिनटं हे प्रीहीट करून घ्यायचे आहे. तर हे पहा, प्रीहीट केल्याच्या नंतर आपण त्यामध्ये बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा घातलेला आहे ना, तो लवकर ॲक्टिव्ह होतो, त्यासाठी आपल्याला हे प्रीहीट करून घ्यायचं. आणि त्यानंतर झाकण ठेवायचं आहे. झाकण एकदम घट्ट लावायचं आहे आणि झाकण ठेवल्याच्या नंतर सारखा सारखा आपल्याला हा केक उघडून बघायचा नाही, नाहीतर हा केक आपला फसतो, व्यवस्थित शिजला जात नाही. तर याला मी बरोबर 40 ते 45 मिनटं कमी गॅसवरती छान असं याला शिजवून घेतलेलं आहे. त्याच्या अगोदर अजिबात याला उघडून बघितलेलं नव्हतं. आता एक 40 ते 45 मिनटं झालेली आहे. वरतून रंग हलकासा असा ब्राऊन यायला लागला की समजायचं आपला केक व्यवस्थित शिजला आहे. आणि चेक करताना काय करायचं, आजूबाजूला न करता अगदी सेंटरमध्ये आपल्याला हा चेक करायचा आहे, कारण मध्येच बऱ्याचदा केक हा कच्चा राहतो. तर परंतु 40 ते 50 मिनिटांमध्ये केक व्यवस्थित शिजला जातो. जर तुम्ही ओव्हनमध्ये शिजवणार असाल तर याला 30 ते 35 मिनिटं एवढा वेळ लागतो. 180 डिग्रीवरती हा केक तुम्ही ओव्हनमध्ये सुद्धा शिजवून घेऊ शकता. आता हा बराचसा गरम आहे, आता याला हलकंसं थंड करून घेऊया आणि त्यानंतर डिमोल्ड करून घेऊया. तर हे पहा, बऱ्यापैकी हा आपला केक इथे थंड झालेला आहे. साईडच्या कडा सुरुवातीला मोकळा करून घेऊया.
आणि ही नो फेल रेसिपी आहे. पहिल्यांदाच जरी तुम्ही बनवले ना अजिबात बिघडणार नाही. अगदी परफेक्ट मेजरमेंट तुम्हाला दिलेलं आहे, त्यामुळे तुमचा केक अजिबात कुठेही चुकणार नाही याची मला खात्री आहे. तर आता हा डिमोल्ड करून दाखवते, त्यावरून तुम्हाला अंदाज येईल मस्त हा जाळीदार तयार होईल. आणि हा साधारणतः एक 4 ते 5 दिवस आरामात टिकतो. तुम्ही याला प्रवासात सुद्धा सोबत घेऊन जाऊ शकता. लहान मुलांना तर असे पदार्थ तर आवडताच, त्यांना टिफिनला सुद्धा देऊ शकता. आणि घरी बनवलेले पदार्थ हे पौष्टिक सुद्धा असतात आणि हायजीन सुद्धा असतात, कारण बाहेरून आपण बऱ्याचदा केक आणतो, ते कसे बनवले जातात हे तर आपल्याला माहीत नसतं, परंतु घरी जर अशा पद्धतीने केक बनवला ना, आपल्याला स्वतःला माहीत असतं आपण हा केक कसा बनवलेला आहे. तर हे पहा, अगदी मस्त हा जाळीदार केक आपला या ठिकाणी तयार झालेला आहे. संपूर्ण बाजूने हा छान असा जाळीदार केक तयार झालेला आहे. तर परफेक्ट असा rava cake या ठिकाणी आपला तयार झालेला आहे. अजून तुम्हाला केकच्या कुठल्या रेसिपी हव्या असेल ना त्यासुद्धा मला कमेंट करून जरूर कळवा, त्यासुद्धा रेसिपी आपण नक्कीच आपल्या चॅनलवरती अपलोड करू. तर साधारणतः आपण हा 1 किलोच्या प्रमाणामध्ये हा rava cake तयार केलेला आहे. अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये बनवायचं असेल तर जे दिलेलं प्रमाण आहे ना ते तुम्ही इथे अर्ध घेऊ शकता आणि संपूर्ण साहित्याचं जे प्रमाण आहे हे मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देणार आहे. तर 1 किलो प्रमाणामध्ये हा आपला इथे rava cake तयार झालेला आहे. तर मग कशी वाटली तुम्हाला आजची ही रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला जराही कुठे आवडली असेल ना तर रेसिपीला लाईक करा, तसेच तुमच्या मित्रपरिवाराबरोबर नातेवाईकांबरोबर सुद्धा शेअर करा. रेसिपी पाहत पाहत तुम्ही इथपर्यंत आलाच असाल, चॅनलवर जर नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझे नवीन व्हिडिओज येतील ना ते तुम्हाला सगळ्यात अगोदर पाहायला मिळतील. ही रेसिपी तर तुम्हाला आवडलेलीच आहे, त्यासाठी तुम्ही लाईक तर करणारच आहे, परंतु त्यासोबत एक छोटीशी कमेंटसुद्धा द्या, जेणेकरून मला अजूनच नवनवीन रेसिपी बनवायला प्रोत्साहन मिळेल. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.